दिनांक एकोणतीस रोजी सकाळी दहा वाजता शिरपूर तालुक्यातील ऐतिहासिक अशी भव्य शिव महापुराण कथा ग्रंथाची शोभायात्रा पाटीलवाडा येथून काढण्यात आली. श्री शिव महापुराण कथा ग्रंथाची पूजा करून श्री जय विजयेश्वर महादेव मंदिर येथे भव्य महाआरती श्री शिव महापुराण कथा उत्सव समिती सदस्यांच्या हस्ते करण्यात आली असून एकतीस कोटी त्रिशूलाचे पूजन करून भव्य कळस यात्रेस सुरुवात करण्यात आली. कळस यात्रेत प्रथम श्री मंडलेश्वर महादेव मंदिर, सुभाष कॉलनी व आदर्शनगर शिवभक्तांनी रामेश्वरम ज्योतिर्लिंग देखावा सादर केला. तर हजारो महिला यांनी विविध प्रकारे कळस सजवून कळस यात्रेत हजारोच्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. यात्रेदरम्यान शिरपूर पोलीस प्रशासनतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दिनांक तीस रोजी दुपारनंतर पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांचे शिरपूर सुवर्णनगरीत आगमन होणार असून श्री शिव महापुराण कथा उत्सव समितीतर्फे शिवभक्तांना काय सूचना आहे ते बघूया.
हर हर शिरपूरच्या इतिहासात न भूतो न भविष्यती अशी महिलांची मिरवणूक आजपर्यंत अनेक मिरवणुकांमध्ये सर्व पुरुष प्रधान मिरवणुका असतात. या पुरुष प्रधान मिरवणुकांना आज रेकॉर्ड ब्रेक महिलांनी गर्दी केली आणि आतापर्यंतच्या मिरवणुकीचे सर्व उच्चांक रेकॉर्ड आपण तोडले आणि या सर्व भगिनी, तालुक्यातल्या शहरातल्या सर्व माता भगिनी आपण उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभागी झाला आणि धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी महिलांची रॅली मिरवणूक ही रॅली आपण सक्सेस केली, त्याबद्दल आपण सर्व माता भगिनींचं मनापासून आभार मानतो. कृपया आपण प्रसादाकडे जाऊन आपण भंडाराचा लाभ घ्यायचा आहे. पुनश्च एकदा सांगतो की आपण सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. उद्या संध्याकाळी पंडितजी मिश्रा यांचं नगर आगमन सोहळा आहे. संध्याकाळी त्यांच्या येण्याची वेळ आपल्याला सिहोरून मिळणार आहे. ते वेरूळ घृष्णेश्वर येथून उद्या आपल्याकडे येणार आहे.